नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या Top Ten News वर. भारतीय हवामान विभागाकडून देशासह महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आलाय. अनेक राज्यांमध्ये हवामान विभागाकडून अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आल्यानं पुन्हा एकदा चिंता वाढली आहे. दरम्यान महाराष्ट्रातील पुढील एक ते दोन दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. राज्यातील अनेक भागांना हवामान विभागाकडून येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मुंबईत रोहित आर्याने सतरा शाळकरी मुलांना ओलीस ठेवल्याच्या घटनेत पोलीस आणि रोहित आर्य यांच्यात झालेल्या चकमकीत रोहित आर्याचा मृत्यू झाला आहे. रोहित आर्याचा मृतदेह जे जे रुग्णालयात रवाना करण्यात आलाय. सुदैवाने ओलीस ठेवण्यात आलेल्या सर्वच मुलांची सुखरूपपणे सुटका करण्यात आली. विजय वडेट्टीवार यांनी रोहित आर्या प्रकरणावरून राज्य सरकारवर टीका केली आहे. राज्यातील सतरा निरागस मुलांना डांबून ठेवणाऱ्या रोहित आर्याला शासनाने मनोरुग्ण घोषित केले. जर हा मनोरुग्ण होता तर त्याला शालेय संबंधी कामे का दिली? शालेय शिक्षण विभागाने त्याच्याकडून इतर कामे का करून घेतली, असा सवाल वडेट्टीवार यांनी उपस्थित केला आहे. उद्या महाविकास आघाडीसह मनसे आणि विरोधकांचा निवडणूक आयोगावर सत्याचा मोर्चा निघणार आहे. लोकांना सत्य कळावं आणि असत्य जनतेसमोर यावं यासाठी विरोधी पक्षाने महाविकास आघाडीचे सर्व पक्ष, मनसे आणि जे जे सर्व या गोष्टींच्या विरोधात आहेत. मुंबईमध्ये गुरुवारी झालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आपल्या पक्षातील नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना ईव्हीएमच्या माध्यमातून होत असलेल्या कथित मतचोरीबाबत भाष्य केलं आणि घोटाळा कसा होतो याची प्रात्यक्षिकं देखील दाखवली. तसेच राज ठाकरे यांनी यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही सडकून टीका केली आहे. आंदोलन संपताच पोलिसांनी प्रहार जनशक्तीचे अध्यक्ष बच्चू कडू, माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासोबत शेकडो आंदोलकांवर गुन्हा दाखल केला आहे. बेकायदेशीरपणे महामार्ग अडवले, नागरिकांची गैरसोय केल्याचा ठपका ठेवत शेकडो आंदोलकांवर गुन्हा दाखल केला आहे. रब्बीच्या बी बियाण्यासाठी पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपयांची विशेष मदत जाहीर करण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यासाठी चार पूर्णांक एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांसाठी दोन्ही मिळून एक हजार एकशे सतरा कोटी रुपयांची सरकारकडून मदत देण्यात आली आहे. जून ते सप्टेंबर दरम्यान अमरावती जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. ठाण्यातील दीर्घकाळ प्रतीक्षेत असलेला ठाणे अंतर्गत रिंग मेट्रो प्रकल्प आता प्रत्यक्षात आकार घेणार आहे. येत्या नोव्हेंबर महिन्यापासून या मेट्रोच्या बांधकामाला अधिकृत सुरुवात होणार असून या प्रकल्पामुळे ठाणे शहरातील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर कमी होण्यास मदत होणार आहे.
Women's one day world cup स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारताने धडक मारली आहे. या विजयात कर्णधार हरमनप्रीत कौर आणि जेमिमा रॉड्रिग्स यांची भागीदारी महत्त्वाची ठरली आहे. तिसऱ्या स्थानी बॅटिंगसाठी आलेली मुंबईकर जेमिमा रॉड्रिग्स भारताच्या विजयाची शिल्पकार ठरली आहे. जेमीने अखेरपर्यंत नाबाद राहत भारताला अंतिम फेरीत पोहोचवलं. जेमीने not out एकशे सत्तावीस रनची ऐतिहासिक खेळी खेळली. जेमीला या खेळीसाठी वुमन ऑफ the match या पुरस्काराने गौरवण्यात आलं. संत तुकारामांच्या अभंगाच्या माध्यमातून भक्ती, श्रद्धा आणि जीवनतत्व यांचे दर्शन घडवणारा अभंग तुकाराम हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन दिग्पाल लांजेकर यांनी केले असून नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झालाय. ट्रेलरमध्ये संत तुकारामांच्या लौकिक आणि अलौकिक अशा आत्मिक प्रवासाचे प्रभावी चित्रण पाहायला मिळते. प्रेमरूप भक्ती, जीवनातील वास्तव आणि लोकजीवनातील श्रद्धेचा अखंड प्रवाह याची अनुभूती या झलकीतून मिळते. चित्रपटात प्रसिद्ध अभिनेते योगेश सोमन हे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या भूमिकेत झळकणार असून त्यांच्या पत्नी आवलियाबाईंच्या भूमिकेत अभिनेत्री स्मिता शेवाळे दिसणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.